पाश्चिमात्यांनी त्यांच्या अनुभवाच्या आधारे विविध जीवनमूल्यांची व्याख्या केली, पण आपण आधुनिक राष्ट्र म्हणून मार्गक्रमण करत असताना अशा संकल्पनांचं पुनर्मूल्यांकन होणं गरजेचं आहे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी व्यक्त केलं आहे. विश्व संवाद केंद्र आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं फर्ग्युसन महाविद्यालयाच्या अॅम्फी थिएटरमध्ये आयोजित देवर्षी नारद माध्यम पुरस्कार प्रदान कार्यक्रमात सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि प्रसारमाध्यमं या विषयावर आंबेकर बोलत होते. व्यावहारिक संस्कृतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या काळात मानवी प्रज्ञेची आवश्यकता असल्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार म्हणून संपादक सम्राट फडणीस यांना आश्वासक पत्रकारितेसाठी, तर पत्रकार प्रसाद पानसे आणि रसिका कुलकर्णी, तर सूरज खटावकर आणि प्रशांत दांडेकर यांना देवर्षी नारद माध्यम पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.